तर बघा मंडळी, असं आपलं मस्त चिकन शिजलेलं आहे. आता ह्या भाजीला
हे तर उशीर व्हायला जेवायला मंडळीला दाखवूस तर कधी व्हायचं, 9 वाजून गेले तर.
झालं झालं थोडंसं बाळाला मिठाचं पाणी काढू. बाळ काय आमचं पीस खात नाही अजून. तर बघा बघा मस्त असं शिजलंय. तर आता करू आपण भाजी. तर बघा इकडं
चुलीवरचंच चिकन केलं काय, कसं केलंय?
चुलीवरचं. आता इकडं बघा आपली पातेलं झाले गरम, टाकते तेल. जास्त तेलकट नाही तर आवडत आमच्यात, थोडंसं कमीच टाकते तेल.
मसाला तिखट नाही काय काय काय
तर तेल चांगलं गरम झालंय. आता ह्या मिक्सरमध्ये वाटलेला मसाला टाकायचा.
त्यात, काय काय त्यात?
त्यात कोथिंबीर, कांदा, टमाटर, लसूण, अद्रक,
पुदिना आहे का?
पुदिना,
जास्त मसाला बी नाही वापरायचा म्हणजे.
पुदिना टाकायचा. जास्त नाही मसाला, फक्त कोथिंबीर, कांदा, लसूण, अद्रक, टमाटर.
पुदिना,
भांडं पण धुवून घेते. कोण कोण असं करतंय सांगा बरं कमेंटमध्ये.
नाही नाही,
मिक्सरचं भांडं धुवून घेतंय माझ्यासारखं.
तुझ्या रेसिपीनं कशी भाजी होईल सांगायची, बाकी सांगायचं बसायचं. ही भाजी चांगली झाली पाहिजे ह्या रेसिपीनं, तसे सांगायचं.
तर बघा आता करायला लागली मी भाजी. छान मसाला असा भाजू द्यायचा, तेल सुटेपर्यंत मसाला भाजायचा.
ह्यात काय नाही, कांदा, कोथिंबीर, लसूण, पुदिना, अद्रक एवढंच आहे.
अद्रक आणि टमाटर.
बाकीचं काहीच मसाला ठेवायचाच नाही.
गरम मसाला हे असलं काय नाही ह्यात टाकलं, फक्त पेस्ट करून घेतली.
आमची मोठी पोरगी बसली इथे पाय सोडून कारणार 10 मिनिटं काहीच करत नाही.
<laughs> तिला खायचं होतं सुक्क चिकन, पण आता वेळ झाला आणि त्यात गॅस संपल्यामुळं आता आम्ही शुक्रवारी बनवणार सुक्क चिकन. तर शुक्रवारी पण आमची रेसिपी बघायला या. चांगलं असं तेल सुटेपर्यंत भाजलं की त्यात टाकायची चटणी, काळं तिखट, सुहाना मसाला, हळद आणि थोडंसं मीठ. म्हणजे मसाल्यात थोडं मीठ टाकलं ना भाजीला चव छान येते. बघा आता मसाला भाजला आपला चांगला.
चुलीचा गॅस जरा कमी करू पण नाही तर.
नाही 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 करपत.
चुलीचा गॅस.
तुम्ही आज बघायला लागला चुलीवरचा स्वयंपाक. मी गेल्या पण महिन्यात गॅस गेला चुलीवर स्वयंपाक केला माहिती आहे का? मग
आम्ही गेल्या महिन्यात ब्रेड अंडापुरी खाल्लेला.
बाया कुठल्या ह्याच्यात होत नाही, कुठलं जमत नाही असं काम नसतं बायकांना. सगळ्या वेळेला बाई काम करायला तयारच असते.
सगळ्या रेसिपी येत असते त्या होय.
आणि आता टाकायचं हे चिकन. बघा असं छान शिजलेलं.
कडे सांडून धरून हलव.
छान अशी फोडणी बसली बघा.
मोबाईल.
आणि आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी गरम करून घेतले.
भाजी आता शिजायला सुरुवात झालेली आहे. एक 15 मिनिटात
बघा गॅसवर एवढं पटकन होते का भाजी?
जेवायला पण बसणार आता 15 मिनिटात. भूक लागून गेलेली आहे. अजूनही स्वयंपाक होत नाही.
झाला स्वयंपाक 2 मिनिटं.
चुलीवर.